इंदुबाई गुंडेवार.
पूर्ण नाव सांगा तुम्ही.
इंदुबाई गुंडेवार.
कुठून आलात आपण?
तिरोडा.
गोंदिया. पहिल्याच वर्षी आहेत का यापूर्वी आले होते?
पहिला आली होती दोन तीन वेळा.
दोन तीन वेळा आले होते. काय वाटतं तुम्हाला इथे येऊन?
मला सगळंच काही.
म्हणजे सगळंच काही म्हणजे आपल्याला लोकांना काय सांगाल तुम्ही की का आलं पाहिजे इथे किंवा आल्यानंतर काय मिळतंय?
आता आमच्या भाषेमध्ये आम्हाला सगळंच काही मिळते.
नाही, तरी पण जरा सांगितलं तर बरं होईल. सगळंच म्हणजे काय?
तुमच्या गावातून एकूण किती जण आलेत?
15.
15 जण. दरवर्षी येता का? कितवा वर्ष आहे तुमचा?
5-6 वर्षात.
5-6 वर्ष.
कुठलं गाणं बोला, तिथं गाणं बोला.
हम तो यही गए बाबा हमारे आस पास हो, आते नजर नहीं पर हमारे साथ साथ हो.
बरोबर.
या होत्या आमच्या आई, त्यांनी एक आपला चांगला अनुभव सांगितला. तर दुसऱ्या आईचं नाव सांगा आई. हा? तुम्ही किती वर्षापासून इथे येत आहे?
2015 मध्ये आलो.
2015 आले. परत यावंसं का वाटलं इकडे? काय आहे याचं?
आता वाटले बाबाचे अनुभव चांगले लागले.
लोकांनी आलं पाहिजे की नाही?
आलं पाहिजे.
आलं पाहिजे.
आलं पाहिजे.
अशा प्रकारे महाराष्ट्रातून आणि संपूर्ण देशभरातून या ठिकाणी भक्तगण बाबांच्या भेटीला येत असतात. मनशांतीसाठी सर्वच जण आपण येत असतो आणि अशाच पद्धतीने आईनी केलेल्या आवाहनानुसार आपण सर्वांनी या ठिकाणी येऊन प्रत्यक्षदर्शी व्हावं अशी आपणास विनंती. बोला, त्यांचाही रेकॉर्ड करा साहेब.
बोला.
पर गाड़ी खड़ी है, सतयुग जाने वाली है. पवित्रता की टिकट निकालो, गाड़ी छूटने वाली है. आई है दुख धाम से, आई है दुख धाम से, सुख धाम जाने वाली है. पवित्रता की टिकट निकालो, गाड़ी छूटने वाली है. आओ, इस गाड़ी की चाल है न्यारी, इस गाड़ी की चाल है न्यारी, इस गाड़ी में बैठे हैं त्यागी तपस्वी बच्चे, त्यागी तपस्वी बच्चे, शिव बाबा के दिल के सच्चे सच्चे बच्चे. धारणाओं के पक्के हैं, हर दिल मुरली सुनते हैं. आओ बैठो इस गाड़ी में, अभी भी सीट खाली है, अभी भी सीट खाली है. संगम पर गाड़ी खड़ी है, सतयुग जाने वाली है. पवित्रता की टिकट निकालो, गाड़ी छूटने वाली है. इस गाड़ी की चाल है न्यारी, यानी हमारे बाबा के बच्चों की गाड़ी अलग है, हमारे तीरथ भी न्यारे हैं और गाड़ी भी अलग है. संग यहाँ सतयुग में जाने के लिए जैसी गाड़ी बना के रखे हैं हमने पवित्र ब्राह्मण परिवार के लिए.
या ठिकाणी आपलं कथन व्यक्त करताय. नाव सांगा तुमचं.
माझं नाव पट्टे आहे. मी महाराष्ट्रातून आली आहे सर. आणि मला मी बाबाजी इथं आले, मला खूप असा आनंद वाटत आहे सर. मी पहिले गृहस्थमध्ये होते, तर मला खूप दुःख होता, पण मला बाबा भेटलं, मला खूप आनंद वाटते. मला इतका अनुभव होते, मला असं वाटते की मी इथून जाणारच नाही असं वाटू राहिलं सर. आणि एवढी मी खुश आहे की आता काही सांगत बाबाचं असं शुक्रिया करत आहे की जन्मा जन्मांतर मी बाबाला कधीच भुलणार नाही.
याचबरोबर अशाच पद्धतीनं त्या आईंना गैवरून आलेलं आहे आणि बाबांची असलेली कीर्ती, त्याग आणि कार्य याला अनुसरून सर्वजण या ठिकाणी येत असतात. अशाच पद्धतीनं संपूर्ण देशभरातील बांधवांनी या ठिकाणी यावं अशी आपणा सर्वांना मी या ठिकाणी विनंती करतो. संपादक संतोष चव्हाणसह कॅमेरामॅन श्रीमल्ले.